नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आणि आमच्या दोघा आम्ही भरपूर दिवसांनी आम्ही दोघं तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय, कारण आम्ही दोघं परत एकत्र झालेलो आहे.
परत एकत्र झालो आहे आम्ही दोघं.
असं मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी परत आलेली आहे.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगू इच्छित आहो मी तुम्हाला.
पण
तर पहिली गोष्ट, भूमी का गेली होती. दुसरी गोष्ट भूमीचं माझं काय झालं होतं. तिसरी गोष्ट, भूमी अचानक कशी गेली.
ऐका, हे पकवणार आहेत आता, त्यापेक्षा मी सरळ सरळ सांगते सगळ्यांना की जी दोन दिवसांपूर्वी कम्युनिटी पोस्ट सोडली होती, त्यावर सगळ्यांनी सगळ्यांचे प्रश्न विचारलेत आणि भरपूर प्रश्न आलेले आहेत, भरपूर
जवळपास 174 175 प्रश्न आलेले, 180 धरून चाला.
76 प्रश्न आलेत, 176. हा चला 180 म्हणजे भरपूर प्रश्न केलेत लोकांनी, भरपूर शंका आहेत सगळ्यांच्या मनात. त्या शंका सगळ्या आज मी क्लिअर करणार आहे, मी आणि हे, आणि आम्ही सगळं सविस्तर सांगणार आहे. भरपूर जणांचे खूप कॉमन प्रश्न आहेत की सेम सेम प्रश्न आहेत का काय.
जे सेम सेम प्रश्न असेल ते प्रश्न घेतले जाणार नाहीये आणि जे प्रश्न सेम सेम असतील त्यांची फक्त नावं घेतले जातील.
हा हा हा, म्हणून कुणाचंही नाव आलं नाही तर वाईट वाटून घेऊ नका, कारण भरपूर प्रश्न आहेत आणि भरपूर सेम प्रश्न आहेत.
ओके, समज रे हा. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, हो, तर तुमची भूमिका अनपड वहिनी आता प्रश्न वाचत आहे.
<laughs> अनपड असते ना मी, अनपड, तर लग्नच केलं नसतं यांच्याशी. हे असंच आहे म्हणून निघून गेले ते पहिला प्रश्नाचं उत्तर.
बघितलं का असं बघा.
नाही, आता मी क्लिअर करणार आहे का गेले होते सगळं सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे सपना थोरात यांचा. तुम्ही खूप छान आहात, always bless you. Thank you so much सपनाताई.
Thank you सपनाताई, आम्हाला तुम्ही म्हणले तुम्ही छान आहात.
हा छानच आहे, मी मला म्हणले ते ऍक्च्युली, पण तुम्ही म्हणावं लागलं त्यांना.
जाऊ दे बाई, तू छान तर छान.
<laughs> पुढचा प्रश्न आहे ऑफिशियल साक्षू यांचा. भूमिका ताई तू नको असं जात जाऊ ग, नवरा बायको मध्ये भांडण होतच, तू व्हिडिओ मध्ये नसली की चांगलं नाही वाटत. दादा प्लीज, मी पण चॅनल ओपन केलंय, सपोर्ट करायला सांगा ना प्लीज. भूमिका वहिनी आणि तुझी जोडी खूप छान आहे, cute couple. Thank you so much साक्षीताई.
Thank you साक्षीताई. पण तुमचा एक प्रश्न पहिले लय भारी होता. भूमिका, तू असं जात नको जाऊ ना, बरोबर आहे ना? हे चुकीचं आहे का सांगा बरं?
मी सांगणार आहे, हो बरोबर आहे तुमचं, पण कसं असतं ना, राग येतो माणसाला, राग येतो.
असं तीनदा तीनदा जाणार हे कसं वाटणार बरं?
आणि जर मला खरंच कायमचं निघून जायचं असतं तर मी गेलेच नसते. आणि हो ठीक आहे, सांगेल मी हळूहळू सांगणार. चला अभी व्हिडिओ स्टार्ट ही किया तो बता ही दूंगी. पुढचा प्रश्न आहे शिवानी महाजन यांचा.
सर्वात भारी प्रश्न आणि खूप जणांचे आहे हाच प्रश्न आहे.
हाच प्रश्न आहे, हा प्रश्न इतका डायरेक्ट डोक्याला मला पण समजत.
<laughs> भूमिका ताई प्रेग्नेंट आहे का?
हे बघा मित्रांनो, काही काही लोकांनी इतके सुंदर असे प्रश्न केले की भूमिका ताई प्रेग्नेंट असल्यामुळे घरी गेलेली आहे, असं काहीच नाहीये. भूमिका ताई प्रेग्नेंट नाहीये, नाहीये, नाहीये.
नाहीये, नाहीये, नाहीये.
लॉक किया जाए.
प्रेग्नेंट नाहीये. नाही खरंच असं भरपूर जणांना वाटतं का मी प्रेग्नेंट
कसं once more, once more, once more.
नाहीये. मी प्रेग्नेंट होते म्हणून माहेरी गेले असं नाहीये.
जोरात बोल, आवाज नाही जात.
मी भांडून गेले होते.
हा बाबा,
सांगायला काय लाज, जे आहे ते आहे. मी कधीच खऱ्याला लाजत नाही. आहे तर आहे, मी सांगणार आहे की मी भांडून गेले होते. माझं आणि यांचं भांडण झालं होतं म्हणून मी माहेरी निघून गेलते. मी प्रेग्नेंट असते तर मी गेले असते, निवांत गेले असते, एवढा बॅगा भरून नसते गेले.
1 2 3 4 बॅग घेऊन गेली होती पोरगी.
हा, तर सगळ्यांना आता परत हा सेम प्रश्न आला तर मी उत्तर देणार नाही. आत्ताच मी सगळ्यांना सांगते का मी प्रेग्नेंट नाहीये.
नाहीये,
गप्पचा, यांचा आवाज लय मोठा आहे.
नाही बोल ना, नाहीये.
पुढचा प्रश्न आहे तन्वी बाबरे यांचा. हॅलो दादा, सो
बोला ताई. हा
ऐका ना यार, वाचून देत नाही. हॅलो दादा, सोमला हे सांगायचंय की thank you so much, तुमच्यामुळे मी पण एक ब्लॉगसाठी मोटिवेट झाली आहे. सो मला क्वेश्चन विचारायचा होता की तुमचं नेमकं काय झालं होतं आणि तुम्ही भांडण करून वेगळे का राहत होते? भूमिताई खूप चंचल आहे, तिला कळत नाही, बट it's okay, तू समजून घे. आणि भूमिका, मला सांगायचं होतं की मी तिच्यापेक्षा 1 वर्षाने लहान आहे. सो मला तुला क्वेश्चन विचारायचा होता की मी तुला भूमी म्हणू शकते की भूमिका ताई असं म्हणू? मला नक्की रिप्लाय देऊन सांग. आणि मला मावशी कधी बनवतेस ते देखील सांग. आणि तू जर कधी खोपोलीमध्ये आलीस तर मला कमेंट करून सांग. आणि हो, तू जर माझी कमेंटला रिप्लाय दिले तर खूप छान वाटेल मला. आणि हो, love you, love you so much, good family, thank you so much. खूप मोठी कमेंट आहे. आणि हा, मला पहिले सांगायचे, सगळ्यांनी मला भूमीच म्हणा, प्रत्येकाने भूमिका ताई असं म्हटलं
मी नाही काय thank you बोलणार. हा हा ताई बी बोललो का? का म्हातारी नाही झाली ही, काय एवढ्या वर्षाची नाही का, 35 आणि 40 वर्षाची नाही ही आहे आता, फक्त आहे किती 20 वर्षाची, 20.
नाही. मी 15 वर्षाची आहे अजून, 14 वर्षाची.
हा ताई नाही का बघितलं अजिबात,
मी बालविवाह केलाय, 14 वर्षाची आहे मी. आणि हा, तर खरंच आपल्या ऐका, त्या म्हटल्या की मी तुमच्यामुळे ब्लॉगसाठी मोटिवेट झाले.
म्हणून बोललो. ओ
त्याच्यासाठी thank you की आमच्यामुळे झाले असं आमच्यामुळे काही नाही, सगळ्यांनी करतच जायचंय.
ताई काही वाटलं तर विचारा मला, मी तुम्हाला सांगत जाईल.
हो नक्की.
मला पण थोडंफार नॉलेज आहे याच्यात.
आणि तुमच्यामध्ये काय झालं होतं याच
आमच्यामध्ये हा ह्यो प्रश्न सगळ्यांचाच आहे. सांग आता, ही नाही इथे तोंडाने बोलणार ही इथं
नाही, मी ह्या प्रश्नाचं उत्तर शेवटला देणार आहे. काय झालं होतं मी सांगणार नाही. आणि माझी चुकी नाही याच्यात, त्यामुळे सांगायला मी लाजत पण नाही. यांची चुकी म्हणून मी लाजणार नाही.
मग बघा टाळी वाजली चालली एका हातानेच वाजते.
पुढे आणि तुम्ही मला भूमिका म्हणू शकता.
भूमिका म्हणा काय अडचण नाही.
आणि खोपोलीमध्ये आल्यावर मी नक्की कमेंट करणार, मी म्हणजे सांगणार सगळ्यांना.
हा अहो आम्ही जेव्हा खोकली झालो तेव्हा आम्ही लगेच निघून जातो माहिती का.
पुढचा प्रश्न आहे दीपाली इंगळे यांचा, कशामुळे झालं होतं भांडण याचं उत्तर भेटेलच. पुढचा आहे कस्तुरी जाधव यांचा, तुमचं भांडण झालते तर बाकीचे सगळे भूमिताई सोबत बोलत होते का? असं भांडत नका जाऊ, कायम सोबत राहा. ऋतुताई भूमिताई रोज ब्लॉग टाकत जा, आवडेल बघायला.
तर मित्रांनो तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, भूमिकाला फोन नव्हती करत.
हा सांगा ना, मी नाही सांगणार, ते सांगू राहिले ना त्यामुळे ऐकून घ्या.
नाही खरंय खोटं सांग, खरंय खोट घे माझ्या डोक्यात, माझ्या डोक्यात हात
काय तुमच्या यांनी जोरात आपटला, मी नाही आपटला. यांच्या डोक्याची शपथ, मी मम्मींना फोन करत होते. हा बाकी कुणाला करत नव्हते कारण हे होते तिथं. मला असं वाटायचं मी कोणाला फोन करू आणि हे असे कोणी फोन हे म्हणतील त्यांना धमकी देऊन स्पीकरवर टाका, वहिनीला केला वहिनी स्पीकरवर टाका, दाजीला केलं दाजी स्पीकरवर टाका, असं हे सांगतील स्पीकरवर टाकायला. मग मी कुणाची कुणाकडे करू चुगली यांची ना. मग मी मम्मींना फोन करायचे, असं काही नाही का. आणि जर माझं कोणी नाव घेत नव्हतं कारण तुम्हाला माहिती आहे जसं की आमचं जे फॅमिली म्हणजे आमचं आणि ताईंचं दाजींचं भांडण झालं होतं, त्या टायमाला सुद्धा मम्मींना आम्ही मध्ये घेतलं नव्हतं, त्यामध्ये काही बोललं नव्हतं, कारण त्यांना आम्हाला माहिती की आम्ही भांडतोय, त्यांना माहिती आहे का ह्यांचा सगळ्यांचा एकमेकांच्या जीव आहे आणि त्यामुळे हे लोक वेगळे राहू शकत नाही.
मी बोललो असतो नाही का, मी कसं बोललो असतो भूमीला मला आता डिवोर्स घेऊन टाकायचं बस झालं, लय भांडणं करते, लय भांडणं करतो हा, असं ते मध्ये बोलले असते तर त्यांना काय वाटलं असतं, अरे नको बाबा हे आता नवरा बायको आता बोलतील लगेच बोलवतील,
आम्ही दोघं का असं ना किंवा फॅमिली असं ना, मी नाही भांडत. मम्मी समजूतदारीने ह्यांना सुद्धा बोलल्या नाहीत आणि मला सुद्धा बोलल्या नाहीत किंवा कुणीच, आमच्या दोघांचं भांडण होतं त्यामुळे कुणीच मध्ये पडलं नाही. आणि राहिला माझं नाव घ्यायचा तर मी एकतर माहेरी गेलते, रागाने गेलते, तर हे सगळं म्हणजे त्यांचं म्हणणं असं का हे सगळं कशाला आपण बोलायचंय सारखं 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 सारखं, म्हणून त्यांचं एकतर आमचं घराचं काम चालू होतं.
म्हणून आम्ही डायरेक्ट सांगितलं की भूमी माहेरी गेली.
हा ते पण ह्यांनी सांगितलं कारण त्यांच्या मनाला वाईट वाटतं ना, म्हणून त्यांनी नाही सांगितलं.
आगे का प्रश्न
ह्यांच्या मनाला काही नाही वाटलं म्हणून यांनी सांगितलं.
काय माझ्या मनाला अजिबात काय वाटलं नाही, कारण की चुकी नाही तिथं संगीत झुकी नाही, म्हणजे चुकी नाही तिथं का झुकी.
<laughs> शांत बसा, हे काय चुकीचं काय मग बोलतात ना.
तर पुढचा प्रश्न आहे मोहिनी भालेराव यांचा. दादा तुमचा ऍड्रेस सांगा ना, आणि भूमी बहिणी प्रेग्नेंट आहे का प्लीज सांगा ना. आणि आदित्य दादाचं लग्न कधी आहे? आणि मला तुमची फॅमिली खूप आवडते, तुमच्या फॅमिलीसारखी आमची फॅमिली आहे, आम्ही सुद्धा तुमच्यासारखे मिळून राहतो. आई तुमच्या आई म्हणजे काकी खूप भारी आहे. आणि any time fave couple Sandeep दादा आणि भूमी वहिनी, thank you so much. आई तर आमच्या भारीच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
आमची मम्मी आगा गा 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 लय बेकार खतरनाक.
आणि हो.
आणि दुसरी गोष्ट ताई, तुमची शेवटची कमेंट लय आवडली मला, संदीप दादा भारी.
नाही sir, any time fave couple Sandeep दादा आणि भूमी वहिनी असं त्यांचं म्हणायचं होतं.
Thank you so much. हा
आणि आदित्य दादाचं लग्न जेव्हा होईल तेव्हा दाखवूच. आदित्य दादाचं पण होईल, आदित्य दादाचं पण जोडा बनून आलेलाच असणार ना, वरतून कोणी कवर नाही राहत.
हो, आपण कुछ नाही, सब ऊपर वाला देखता है.
होईल आदित्य दादाचं. आदित्य दादाचं पण लग्न लवकरच होईल. आणि प्रेग्नेंट आहे का तर भूमी प्रेग्नेंट नाहीये,
नहीं है, नहीं है, नहीं है.
नाहीये.
घे पुढचा प्रश्न, टपटप टपटप घे ना.
पुढचा प्रश्न आहे, ताई तुम्ही दोघींनी तुमच्या मनाने लग्न केलं आहे ना, मग तुम्ही दोघं एकमेकांना समजून घ्या आणि एकमेकांची साथ कधी सोडू नका, कारण लोक फक्त आपल्याला घरात किंवा आपल्या भांडणांनी कधी भांडण कधी होतील तीच वाट बघतात. म्हणून सांगते, आई भाऊ वहिनी सगळे छान आहेत म्हणून सगळे जण मिळून मिसळून राहतात, समजून घ्या, छान आहे तुमची फॅमिली. Love you all. भूमी तू पण जरा समजून घेत जा, लोकांच्या नाकावर टिचून संसार करायचा, ॲज you wish. हो बरोबर आहे तुमचं, हाच
एकदम खरं बोलल्या ताई तुम्ही. मला आता ही गोष्ट ऐकून रडायला येऊ राहिली खरंच ना.
नाही आता मी सांगते, खरंच बरोबर आहे.
हा बोला.
हाच माझा म्हणजे ह्याच तुम्ही आता जे म्हटलं ते मला शेवटला समजलं का लोकांच्या नाकावर टिचून मला संसार करायचा आहे. मी माझ्या मनाने लग्न केले, माझं प्रेम आहे त्यांच्यावर, म्हणून मी नाही राहू शकले त्यांच्याशिवाय आणि ते पण नाही राहू शकले माझ्याशिवाय, म्हणून आम्ही परत एकत्र आलो. कारण आम्ही आमचं लव्ह मॅरेज आहे, आम्ही भरपूर असं नाही पण आमच्या पण लग्नाला थोडाफार विरोध होता आणि भरपूर त्रास सहन करून आम्ही पण लग्न केले.
लई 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 रोज होता लई.
त्यामुळे मला पण ते लग्न टिकवायचंय, मला पण माझं प्रेम टिकवून ठेवायचंय.
आता म्हणली ती, आता म्हणली मी जाणार नाही घरी, नाही जाणार म्हणली.
हो नाही जाणार आहे मी. हा मला राग
आता म्हणली ती, आता काय माहिती पप्पा ऐकता ना तुम्ही, हा ऐका बरं का आज बोलली ती पण. हा पुढे. मला राग,
मला राग येतो ना, हा मी सांगते की मला राग येतो.
तिलाच राग येतो, मला राग नाही, मला मेंदू नाही, माझा मेंदू असा असा खाली पडलाय.
नाही त्यांना पण येतो. नाही मी क्लिअर सांगते आमच्या भांडणाचं कारण आता सांगते मी मध्येच जरा वेळ कमेंट्स बाजूला ठेवून की आमचं भांडण ना काय झालं की असंच आम्ही बोलत म्हणजे एकदम नॉर्मल रोजच्या रुटीन प्रमाणे आम्ही वागत होतो, मग वागतो आमचं बोलता बोलताच भांडण उभं राहतं.
की आम्ही ते काही करत असले, मी काय करत असले, ते मला एखादा शब्द बोलले का मला राग येतो, पण मी तो दाबून ठेवते, मी लपून ठेवते. मग मी एखादा शब्द त्यांना बोलल्यावर त्यांना पण राग येतो, ते पण धरून ठेवतात. असं नाही का नाही, मी जरी धरून ठेवलं तरी ते पण धरून ठेवतात. पण मग तेच होतं का त्यांना माझ्या बोलण्याचा राग येतो, मला त्यांच्या बोलण्याचा राग येतो. मग तेच आमच्या रागा रागात आमचं जवळपास आमचं भरपूर दिवस ना 2-4 दिवस असंच भांडण चालू होतं, भरपूर भांडणं होत होते, कारण सारखे सारखे आम्ही भांडतच होतो 4-5 दिवसांपासून. आणि अचानक एक दिवस तर दुपारच्या टायमाला इतकं भांडण झालं, बोलता बोलताच व्हिडिओ काढत होतो, भरपूर भांडण झालं भरपूर. आणि त्या भांडणात मग इतकं पेटलं का मी माझ्या म्हणजे घरच्यांना फोन केला आणि म्हटलं का मला म्हणजे नाही राहायचं वगैरे असं मी रागा रागात म्हटलं, ते पण रागात म्हटले, मी पण रागात म्हटले.
मी डायरेक्ट म्हणलो जा. आता बघा तिला राहायची इच्छा नाही, मी तरी काय करणार सांगा.
हा
भांडणं झाले, एखादी म्हणती मला होते भाऊ माझा नवरा असंच आहे, असं समजून घ्यायला पाहिजे का नाही.
हा बरोबर आहे,
नात्यात ॲटिट्यूड नकोय मित्रांनो, कोणी असू द्या काही असू द्या, मी आज सर्वांना सांगतोय नात्यात ॲटिट्यूड नकोय.
बरोबर आहे, नात्यात ॲटिट्यूड नको, बरोबर आहे.
मी काय बोललो का, हा जा मला नाही बोलायचं, जा मला नाही बोलायचं. फक्त एकच सांगायचं मित्रांनो, नात्यात ॲटिट्यूडपणा नकोय.
हा जा, मी बोलते, हा नाही बोलायचं मला, मी जर बोलायला ते ए निघ चल मला नाही बोलायचं असं म्हणतात ते.
हा मग काय डोकं फुलायला तू काय करायचं?
हा म्हणजे मग हाच मुद्दा आहे का मी बोलल्यावर त्यांना राग येतो, ते बोलल्यावर मला राग येतो. आमच्या तोपर्यंत त्या दिवसापर्यंत लग्नाला एक 1.5 वर्ष होत आले, पण आमच्या तो एक हेच नव्हता की बाबा आम्ही एकमेकांना समजून घेत होतो, आमचं प्रेम आहे म्हणून आम्ही घेत होतो, पण त्या एका पॉइंटला हा यांचा ॲटिट्यूड, हा यांचा इगो आहे.
मी घेत होतो मी तुम्हाला जाऊ दे मित्रांनो, गप गप मी बोलतोय ना, जाऊ दे मित्रांनो. मला एक सांगा, तुम्ही मला गेल्या तुम्ही 3 ते 4 वर्षापासून बघताय, मी फक्त गप गप, तुम्हाला माहिती आहे ना मी कसा हसून खेळून राहतो.
मला सुद्धा ओळखताय तुम्ही 2 वर्षांपासून,
हा अगं माझ्यासारखा नवरा भेटल भाग्य लागतं, भाग्य रे
तुम्हाला माहितीये मी पण किती हसून खेळून राहते. माझ्यासारखी बायको भेटायला नशीब लागतं, नशीब.
नशीब पण भाग्य नाही का? हा दोन्ही लागते, चला दोन्ही भेटून असं आले भाग्य नशीब.
तर मला हेच सांगायचं होतं की आमचं तसंच झालं भांडण आणि अचानक मी गेले.
गेली किती दिवस गेली हा पण विचारा
त्यानंतर सुद्धा भरपूर दिवस, आणि हा मी गेले, भरपूर जणांना पण माहितीये का मी आजारी होते, त्यासाठी मला तिथे राहावं लागलं. म्हणजे मी रागाने गेल्यावर इतके दिवस राहिले नसते खरं तर, 1-1.5 महिना राहिले मी, 1.5 1.75 महिने मी राहिले आणि राहिले नसते मी, 1 महिना सुद्धा मला कटला नसता.
मित्रांनो.
पण कसं आहे ना की तो राग पण होता आणि तेवढे त्या रागाच्या भरात मला मी खूप आजारी पण झाले. एकतर ते मला पटकन असं क्लायमेट चेंज झालं त्यामुळे, आणि भरपूर आजारी होते मी, हॉस्पिटलमध्ये होते त्यामुळे. आणि हो मला राग होता, भांडण होतं, सगळं काही असताना सुद्धा मला भेटायला आले होते हॉस्पिटलमध्ये.
मला म्हणायची हा ना सांगतो ना मी, मला म्हणायची तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये, असंच नाहीये, आणि मला असं कळालं नाही का तिथून फक्त मला थोडी हिंट आली. आता ही जिथे राहते ना तिथे आजूबाजूचे पण माझे मित्र आहे, तुला काय माहिती आहे. हा मग ती रडली बरं का. मग मी तिला म्हणलं नाही का माझं प्रेमच नाही ना. मग मी गपचूप निघालो घरी, कोणाला सांगितलं नाही, इकडच्या घरी पण कोणाला सांगितलं नाही. मी गपचूप डायरेक्ट निघून गेलो मुंबईला बरं का. माझा एक मित्र सचिन ठोकळे, त्याला घेऊन गेलो आणि मी गाडीवरच गेलो बरं का. जवळपास इथून लय लांब आहे, 180 किलोमीटर आहे दोन्ही त्यांचं घर.
हा सासू यांना माहेर सासर कळत नाही अजून.
मग गेलो, तिला भेटलो, ती अशी होती नाही का अशी. मग मी आल्यानंतर ती जरा हसली.
नाही मी ना विचार
बघा एवढं प्रेम असून पण काय करावा, पोरगी जाती.
मी आजारी पडल्यानंतर 8 दिवसांनी आले बरं का. हा ठीक आहे, तोपर्यंत त्यांना माहीतच नव्हतं. 8 दिवसांनी कसं कळलं मला नाही माहिती, पण मी 8 दिवस त्या हॉस्पिटलच्या बेडवर असाच विचार करत होते की माझा नवरा कधी येणार, माझा नवरा कधी येणार, कधी भेटेल मला, असं तसं.
आहे माझ्याकडे तो व्हिडिओ पण आहे.
आणि मग इथे पण घराचं काम चालू होतं, त्यामुळे मम्मींना माहितीच नव्हतं ऍक्च्युली मी आजारी आहे किंवा घरात कुणालाच माहीत नव्हतं, त्यामुळे कुणालाच कळलं नाही. ह्यांनी घरी आल्यावर सांगितलं तेव्हा सगळे म्हटले पण होते, फोन केला मला, येणार होते, पण मी म्हटलं का आता ठीक आहे, मी आता मला डिस्चार्ज देणार आहे आणि डिस्चार्ज दिल्या दिल्या मीच तिकडे निघून येणार आहे, त्यामुळे कुणी येऊ सुद्धा नका आणि काळजी सुद्धा करू नका. आणि ह्यांनी पण सांगितलं, पण फोन वगैरे आमचे होते, असं फक्त नाव वगैरे कुणी घेत नव्हतं माझं, पण आमचे फोन्स वगैरे हा हे नव्हते.
नव्हतं नाव नव्हतं घेतली गेली मला, राग यायचं मला, भांडण करून गेली राव. हा ना, प्रेमच नाही काय नाही.
हा ह्यांनी भांडणं केलते.
मला एखादी म्हणते अहो
मी कधीच म्हणणार नाही का माझी चुकी नव्हती, मी कबूल, हा मी मान्य करणार की माझी चुकी होती, हा होती, पण माझ्यासोबत यांची चुकी होती.
हिची चुकी हिची तुझी चुकी का नाही, चुकी चुकी का नाही सांग लवकर. हा दोघांची चुकी माफ करून टाक.
हा मग मी पण हेच म्हणते का दोघांची चुकी होती, मी असं नाही म्हणणार का माझी चुकी नव्हती, एवढा इगो नाही माझ्यात एवढा यांना वाटतो तेवढा. <laughs> पण आमचं जर प्रेम होतं ना, <laughs> गप बसा, आमचं प्रेम होतं ना म्हणून आम्ही परत एकत्र आलो.
आता आलो, आता भांडणं बिंडणं नाही करणार एकदम असं हम साथ साथ है.
आणि हा <laughs> नाही परत कधीच मी
तर चला मित्रांनो, हेच सगळे कमेंट आहे. त्याच्यानंतर परत एकदा एक Q&A ची पोस्ट सोडणार आहे, नक्की सोडणार आहे, नक्की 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 सोडणार आहे.
नक्की सोडणार आम्ही
त्यावेळेस व्हिडिओ किती मोठा होऊ द्या, सगळ्यांचे नाव 100% घेणार आहे. आता मला साईडवर जायचंय, मला भरपूर असे काम आहे.
भरपूर.
हे बघा असा हाताचा मास्क बेस घालाय.
ऍक्च्युली मीच एकटीच व्हिडिओ काढणार होते,
ही एकटीच काढणार होती, पण ती म्हणली, मी तुला म्हणलो तुला भूमी मी कॅडबरी आणतो ना, काढ ना, ती म्हणती नाही तुम्ही पाहिजे ना व्हिडिओ काढ.
नाही पण मी म्हंटल आता मी एकटी काढणार.
तर मित्रांनो असे एवढेच असे भांडणं झाले होते.
सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर नाही तर
आणि एक सांगायचं, एक सांगायचंय सांगायचंय सांगायचंय, एक ताई होत्या, त्यांचं नाव नाही घेणार मी, त्यांचा फोटो टाकू शकतो मी पण नाही घेणार नाव. पण ताई जरा विचार करा, वाईट वाईट कमेंट करू नका. एकच ताई आहे त्या, त्यांचं नाव डायरेक्ट असं यम वरून आहे लास्टला, मोरे करून आहे. तर मी त्यांना काही बोलणार नाही, त्यांना फक्त एक सांगतोय, ताई तुम्हाला व्हिडिओ नसन बघायचे तर नका बघू, पण असे वाईट कमेंट करू नका, जेणेकरून तुम्ही लोक लोक तुम्हाला बोलतील असं सांगायचंय, आम्हाला काय वाटणार नाही तुम्ही, कारण की तुम्ही एकदम त्या दिवशी एकदम वाईट कमेंट केली होती.
हा
ज्यावेळेस आम्ही भूमी आल्यानंतर मी व्हिडिओ सोडला होता, तुम्हाला काय वाटलं खोटं बोलतोय का आम्ही? जे आहे ते आहे. असं वाटत असेल तुम्हाला की नाही करून हे खोटं आहे सगळं, माझ्याकडे हॉस्पिटलचा पण व्हिडिओ आहे, तो हॉस्पिटलचा व्हिडिओ मी काढला होता, एक एक दोन दोन मिनिटाची क्लिप मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. फक्त त्यांना ठेवा, कमेंट वाईट करू नका. तुम्हाला माहित असेल का नाही, तुम्ही आता कुठून तरी आले असेल आणि व्हिडिओ बघतात, तुम्हाला काहीच माहित नाही आम्ही काय केले काय नाही. तर मित्रांनो, ज्याला वाईट वाटायचे त्याला बोलले मी, बाकी तुम्ही कोणीही वाईट वाटून घेऊ नका.
हो, बरोबर आहे.
हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
आणि असंच आमच्यावर प्रेम असू द्या. आणि आम्ही
आणि आता परत आम्ही नव्याने सुरुवात करणार आहे, कधी भांडणार नाही, काही नाही.
नाही भांडणार, अजिबात भांडणार नाही.
आणि ज्यांचे कमेंट्स, ज्यांचं नाव कमेंट्स घेतल्या नसतील, कारण एवढेच कमेंट्स आहेत, हेच प्रश्न आहेत, 176 प्रश्न आहेत, पण हेच सगळे प्रश्न आहेत, म्हणून जास्त बोलण्यात काहीच अर्थ नाही. एकदम सगळं क्लिअर सगळ्यांना सांगितलेलं आहे.
आणि सगळ्यांना धन्यवाद, भरपूर चांगल्या चांगल्या कमेंट केलंय, काही काही वाईट कमेंट केलंय, ते जाऊ द्या, काय नाही.
हा, बाय.
चला मित्रांनो, बाय बाय.